नमस्कार, माझे नाव आर्या अंकुश निकाळजे आहे. मी इयत्ता चौथी ब मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव गेनबा स्वप्नराव मोझे. आज मी तुम्हाला शिक्षक दिनादिवशी माहिती सांगणार आहे. शिक्षक दिन. नमस्कार बालमित्रांनो, तुम्ही कधी मूर्तिकार पाहिला आहे का? दगडाची मूर्ती, मातीची मूर्ती बनवण्यापूर्वी त्याच्याकडं काय असतं? फक्त माती नाही तर दगड ना. पण त्या मातीवर, त्या दगडावर अगदी मनापासून मेहनत घेऊन तिला तो घडवतो. शिक्षकांची भूमिका म्हणजे तरी दुसरं काय आहे? मानवरूपी मातीचा गोळा, त्यावर मेहनत घेऊन त्याला एक आदर्श सुदृढ नागरिक बनवण्याचं महत्त्वाचं काम आपले शिक्षक करत असतात. त्याच्यातले गुण अवगुण ओळखून त्याला शिक्षणाच्या हाताने खऱ्या आयुष्यात सफल बनवणे म्हणजे सृजनशीलता. उद्याचा नागरिक घडवण्याचे महत्त्वाचे काम आपल्या शिक्षकांनाच करावे लागते. म्हणून म्हणतात, गुरुविना जीवन व्यर्थ सारे. आपल्या भारत देशामध्ये दिनांक 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा केला जातो. स्वतंत्र भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणून हा शिक्षक दिन साजरा केला जातो. त्यांना आदर्श शिक्षक म्हणूनच ओळखतात. आपल्या संस्कृतीत प्राचीन काळापासून गुरूंना खूप महत्त्व आहे. प्रभू श्री रामचंद्र, श्रीकृष्ण, पांडव हे सर्वजण आपल्या गुरूंच्या आश्रमात जाऊन शास्त्र, युद्धकला, राजनीती या सर्वांचे शिक्षण घ्यायचे. ते कधीही आपल्या गुरूंच्या शब्दाबाहेर वागत नाहीत, म्हणून ते पुढे जाऊन ते श्रेष्ठ बनले. शिवाजी महाराजांच्या जडणघडणीत सुद्धा गुरूंचा मोलाचा वाटा आहे. अगदी अलीकडच्या काळात सुद्धा सचिन तेंडुलकर याच्या यशात त्याचे शिक्षक रमाकांत आचरेकर यांची मोलाची भूमिका आहे. पहिले आपले शिक्षक म्हणजे आपले आई वडील आपल्याला चालायला आणि बोलायला शिकवतात. त्यानंतर आपल्या आयुष्यात येतात ते आपले शिक्षक. आपल्याला अक्षरे शिकवता शिकवता आपल्यातलं माणूसपणही घडवतात. नुसतं कसे बोलावे हे शिकवत नाही, तर चांगले कसे बोलावे हे शिकवतात. शिक्षक नुसतं गणित शिकवत नाही, तर आपल्या आयुष्यातल्या सुखदुःखाची बेरीज वजाबाकी कशी करायची हे शिकवतात. शिक्षक फक्त चित्रकला शिकवत नाहीत, तर आपल्या आयुष्यातल्या छोट्या छोट्या प्रसंगात रंग कसे भरायचे हे शिकवतात. यांच्यामुळे आपल्याला हे समजतं की शिक्षक फक्त विज्ञान शिकवत नाही, तर तो वैज्ञानिक दृष्टिकोन कसा वापरायचा हे शिकवतात. शाळेत फक्त खेळ शिकवत नाही, तर आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणींना सामोरे कसं जायचं हे शिकवतात.
आपल्या आई वडिलांकडे फक्त आपणच आहोत शिकवण्यासाठी, पण शिक्षकांकडे अशी किती सारी मुलं आहेत. एवढ्या मुलांवर लक्ष ठेवणे, त्यांना शिकवणे, प्रत्येकाला चांगलं वळण लावणे, प्रत्येकाच्या प्रगतीकडे लक्ष देणे, अशी किती सारी जबाबदारी आपल्या शिक्षकांवर असते. त्यांना सर्व विद्यार्थी सारखेच असतात. ते कधीही आपल्या विद्यार्थ्यांमध्ये भेदभाव करत नाहीत. बऱ्याचशा शाळेत शिक्षक दिना दिवशी विद्यार्थी स्वतः शिक्षक बनतात आणि शिक्षकांप्रमाणे मुलांना शिकवतात. शिक्षकांच्या प्रती आपला आदर आणि कृतज्ञता व्यक्त करतात. आपले शिक्षक आपल्याला ओरडतात, शिक्षा करतात म्हणून आपण नाराज होतो. पण हे सर्व का करतात? तर जसे काही वेळा ते आपल्याला प्रेमानेही समजवतात, तसे काही वेळा कठोर होऊनही समजवतात. देशाच्या प्रगतीत सुद्धा शिक्षक महत्त्वाची भूमिका बजावतात. एक असा शिक्षक आदर्श किती सारी मौल्यवान रत्न घडवत असतो, जे आपल्या देशाचे नाव गाजवतात. शिक्षणाच्या अथक मेहनतीमुळे चांगले डॉक्टर, चांगले वैज्ञानिक, चांगले खेळाडू घडत असतात. आता आपण सर्वजण शिक्षकांची आज्ञा पाळूया. सर्व शिक्षकांना माझे सादर प्रणाम आणि खूप खूप आभार. धन्यवाद.